राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अनंत पिळणकर व देवेंद्र पिळणकर यांच्यावर केलेली कारवाई ही प्रांताधिकारी म्हणून तुम्ही पक्षपातीपणे केली आहे. कणकवली मतदारसंघातील अनेक जणांवर ही कारवाई होऊ शकते. असे असताना केवळ पालकमंत्र्यांच्या विरोधात काम केले म्हणून विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर कारवाई करून विरोधी पक्ष संपवण्याचा प्रयत्न पालकमंत्र्यांच्या माध्यमातून तुमच्यावरती केला जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेना ठाकरे गटाने केला आहे. तसेच पक्षपातीपणा करत निर्णय घेत अनंत पिळणकर यांची हद्दपारी केल्याबद्दल प्रांत अधिकारी यांचा पुष्पगुच्छ देत ठाकरे गटाने सत्कार केला. मात्र प्रांताधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ स्वीकारला नाही. कणकवली प्रांत अधिकारी जगदीश कातकर यांच्यावर प्रश्नाची सरबत्ती करत असताना प्रांताधिकारी व ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार खडाजंगी झाली. यावेळी सुरुवातीला माध्यम प्रतिनिधींना देखील चित्रीकरण करण्यासाठी आक्षेप घेण्यात आला. मात्र यावेळी माजी आमदार राजन तेली यांनी हा सार्वजनिक प्रश्न आहे, जनतेपर्यंत खरे गेले पाहिजेत, तुम्ही कोणाला रोखू शकत नाही असे सांगत प्रांताधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार केला. तर माजी आमदार वैभव नाईक यांनी तुम्ही येथे नायब तहसीलदार असताना देखील आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यामुळे कुणासाठी म्हणून काम करू नका, आम्हाला विरोधी पक्षात काम करायची सवय आहे असा इशारा देखील दिला. यावेळी प्रांताधिकारी व ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली. यावेळी प्रांताधिकाऱ्यांच्या कृत्याचा निषेध करून निवेदन देण्यात आले. मात्र यावेळी ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आरोप प्रांताधिकारी काटकर यांनी फेटाळले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक, जिल्हा प्रमुख संदेश पारकर, माजी आमदार राजन तेली, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, तेजस राणे, रोहित राणे आदी उपस्थित होते. पहा काय घडले प्रांत अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये.
सत्ता येते जाते नाही.
आणि लोकांना
जर आपण चुकीचा वापर केला ना तर तुम्हाला त्रास होतो.
छळाचा काही विषय नाही.
मी तुम्हाला छेडलं, तुम्हाला नियती सोडणार नाही कोणाला. नियती नाही करत वरती परमेश्वर बसलाय, त्याच्याकडे आहे काय कायदा. तुमचा कायदा काय नाही, तो कायच्यावर आहे, संविधानावर. तुमचा कायदा नियतीचा न्याय आहे ना, हाच कायदा आहे आणि तो मिळणार मग चुकीचे वागाल तर.
याच्यात काही पॉलिटिकल नाही. आपण जरी म्हटलं तरी याच्यात पॉलिटिकल नाही.
आमचा कायदा आम्ही मित्र म्हणून तुम्हाला सांगायला आलो, वाईट वाटलं बातमी ऐकली म्हणून म्हटलं तर तुम्हाला अभिनंदन करूया तुमचं, तुम्हाला पुष्पगुच्छ देऊया.
नाही नाही, अभिनंदन करायचं.
तुम्ही एकदम म्हणजे सेवेकरी म्हणून विठोबाचं राज्य चालवताय.
याच्यात असा काही विषय नाही.
नाही नाही नाही, चुकीचं आहे साहेब.
नाही,
त्या केसमध्ये काय दम नाही.
तुम्ही असं करा,
मी बघितलं काल, प्रोसिडिंग काढलं, माहिती घेतली तुमच्या त्या सगळ्या निर्णयाची. एक सुद्धा साहेब त्याच्यामध्ये काय इन्व्हॉल्व, काय 307 आहे, काय मर्डर आहे, कसली हद्दपारी करताय सर्वसामान्य माणसाला?
तुम्हाला तुम्हाला
तुमच्या व्यक्तिगत भांडणामध्ये तुम्ही उतरणार नाही. उद्या समजा तुमच्यावर कोणतरी व्यक्तिगत भांडण झाला, ती केस झाली, होणार, तुम्हाला स्वाभिमान आहे ना?
याच्यात पॉलिटिकल साहेब काही नाही. तुम्ही त्या केसमध्ये
नाही नाही नाही,
आमचं तेच म्हणणं
नाही
पॉलिटिकलच आहे,
हो साहेब.
नाही साहेब, हो.
हो, ते काय
व्यक्तिगतच केसेस आहेत.
पॉलिटिकलच आहे.
वैयक्तिक काय 307 302 असं काय आहे का?
नाही साहेब, दोनच केसेस आहे 2 वर्षातले, ते पण व्यक्तिगत आहे.
2020 नाही मग तुम्ही असा कसा निर्णय
पॉलिटिकल केसचा काही विषय नाही आहे.
व्यक्तिगतच केस आहे.
घेतलाय?
काय
तुम्ही हद्दपारीचा निर्णय तुम्ही घेऊच कसा शकता असा?
मग माझ्याकडे प्रस्ताव आल्यानंतर चौकशी नाही, चुकीचं असं कसं होईल?
नाही नाही, चुकीचा आहे ना, तुम्ही चुकीचा आहे, पक्षपाती आहे साहेब, हे बरोबर नाही तुमचं वागणं.
तुम्ही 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 एक आमची एक विनंती आहे बघा, सरकार येतील जातील, तुम्ही हे जे नाही बघा,
तुम्ही साहेब काही म्हणा. योग्य योग्य
नाही, तुम्ही याच्यात साहेब पॉलिटिकल कोणी सांगण्यासारखा विषय नाही.
आम्ही बरेच अधिकारी बघितलेत, लक्षात ठेवा. आणि दुसरं सांगतो, आम्हाला कायदे बिदे सगळे माहिती आहेत आणि आम्हाला केसेस बिसेसची कसली भीती नाही हो.
नाही नाही नाही,
आयुष्यात हेच केलं, लक्षात ठेवा. तुम्ही होता इथे तहसीलदार, हा तुमच्या कलेक्टरला सोडलं नाही तिकडे पालकमंत्र्याच्या समोर कलेक्टर ऑफिसला.
मी होतो, मला माहितच आहे त्याचं काय.
त्याही काही निर्णय घेताना कायद्याला धरून सगळा विचार करून सगळा
कायद्याला धरून
साहेब तुमच्याकडनं
करा.
असं निर्णय आणि याच्यात वैयक्तिक नाही, याच्यात कुठलंही वैयक्तिक नाही आहे.
अपेक्षा नव्हती साहेब या गोष्टीची. पोलीस भरती, अंगणवाडी भरती सोडून द्या, पण ही असं तुम्ही हद्दपारीचे असे निर्णय साहेब हे चुकीचं आहे.
नाही नाही, याच्यात
तुम्ही कायद्याचा अधिकार गैरवापर करताय,
याच्यात एक
कायद्याला सोडून काय करू नका, बाकी काय
नाही गैरवापर करताय साहेब.
तुम्ही पॉलिटिकल याच्यात काहीही नाही. मुळात तुम्ही जे त्याच्यात पॉलिटिकल आणायला लागले
पॉलिटिकलच आहे हो, काय विषय मग साहेब, एवढं काय
नाही साहेब,
अजिबात नाही.
पॉलिटिकल नाही साहेब. साहेब, श्यामला अंगणवाडीचा पोरगा साहेब, काहीतरी उगाच काय
माझ्या खांद्याला खांदा लावून काम केलं म्हणून तुम्ही त्याला हद्दपार केलं.
नाही नाही, असं नाही.
तुम्ही साहेब शेवटी हे बघा, तुम्हाला नाहीच म्हणायला पाहिजे हो, तुम्हाला नाहीच म्हणायला पाहिजे
सोडा, हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे तुमचं.
नाही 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 नाही,
पॉलिटिकल नाही असं.
हे साहेब चुकीचं आहे तुमचं वागणं.
नाही आणि ज्युडिशियल आता ज्युडिशियल.
किती दिवस करणार आधी?
नाही, पोलीस पाटील सगळी माहिती आहे, जा कोर्टात जाऊया ना, सगळे सगळे पोलीस स्टेशन
नाही नाही, कोर्टात आपण
याच्याबद्दल अजिबात नाही.
एका पडलेले
तिथं
साहेब, कोर्टात तर आम्ही जाणारच आहोत, तो काही विषय
मार्क आणि सगळे पुरावे
जा.
नाही. पण हे तुमचं कृत्य चुकीचं आहे, पक्षपाती केलंय तुम्ही पणा.
नाही नाही,
आणि हे अशा पद्धतीनं तुम्ही शेवटी सरकारचे कर्मचारी अधिकारी आहात.
पत्र तरी घ्या.
पत्र घ्याल ना
चर्चा तुम्ही एवढ्या फास्ट केली.
खास नाही केली. 23 चे होती त्याचं मी सुरुवात 23 नाही, माझ्याकडे 4-5 आहेत.
असे बरेच आहेत पूर्वीचे पण 22 पासून 21 पासून.
हा, अजून 2 आहेत. एक तो झाजम मयत आहे, तो एक आहे, एक पलांड बंद करा.
ना.
कुठला
हा विषय सार्वजनिक आहे ना,
हा विषय काही सार्वजनिक आहे का?
सार्वजनिक तुम्ही बोलताय म्हणून सांगितलं ना,
आमचा प्रश्न आहे म्हणून.
मग
तुम्ही माझ्याशी बोलताय, आपण काय असं
हो नाही, पण आपण
मग नाही नाही, त्याच्यात
काय
तुम्ही सांगा ना, आमची चर्चा तुम्ही सांगा ना.
काही सार्वजनिक विषय आहे का? हो, हा सार्वजनिक विषय आहे, जनतेचा विषय आहे.
कुठला चालू
हा विषय जनतेचा आहे. अनेक विषय आहे, तुमचा कासारड्याचा विषय आहे, काय चाललंय तिकडे?
जे विषय असतील ते साहेब माझ्याशी बोला, मी बोलण्याबद्दल काय बोलत नाही
मग नाही नाही, तुमच्याशी तुमच्या अहो
तुम्ही चर्चा
आपल्याशी.
तुम्ही त्याच्यावेळी आम्हाला माहिती द्या ना.
करा, तुम्ही तुम्ही उत्तर योग्य माहिती द्या ना.
काय मग विचारा ना, त्याच्यात
हा,
प्राणसाहेब?
त्याच्यात विषय नाही
ते ते त्यांचं काम करतील, त्याच्यात काय आहे?
हो प्राणसाहेब, काय विषय माहिती आहे?
आपण.
पहिला आधी महत्वाचा विषय की पिळणकरांची हद्दपारी ही यादी योग्य आहे का? म्हणजे काय तुम्ही काय केलं ते?
ती सुनावणी माझ्याकडे 2023 पासून दाखल होती. जानेवारी साधारणतः 24 मध्ये ती सुनावणी पूर्ण झाली.
नाही पण नाही नाही पिळणकरांची आपण साहेब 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 पिळणकरांची आपण केली, बरोबर आहे.
आपण म्हणताय तसं कुठलंही घाई गडबड किंवा त्याच्यात कुठलं काही हो हो
अशा किती हद्दपारी होत्या, त्याचे किती हद्दपारी आपण केल्या
किती मटकेवाले आहेत, दारूवाले आहेत,
कुणाकडे माझ्या काय झालं?
तालुक्यातले
तुम्हाला आम्ही देतो ना पाहिजे
तुमच्या विभागातले?
माझ्याकडे ज्या ज्या असतील त्या साहेब चालतील आता काय काय सांगू,
नाही नाही सांगा ना, तसं नाही. मी पिळणकरचा घेतला तेव्हा निर्णय का नाही घेतला तुम्ही?
कुठला?
पिळणकरांचा हद्दपारीचा निर्णय तुम्ही तसं नाही तसं नाही तसं नाही साहेब.
आता बाकीच्या सुनावण्या चालू आहेत त्याच्यात.
काय होतं साहेब, ऐका ऐका,
बाकीचे वाटते 500
माझ्याकडे साहेब चार सांगतोय का?
माझ्या साहेब साहेब वाईट काय वाटतं, माझ्या खांद्याला खांदा लावून तो काम करत होता आणि त्याची मी हिस्ट्री काल काढली, गेल्या 5-6 वर्षात सुद्धा 2-3 सुद्धा गुन्हे नाही त्याच्यामध्ये. आणि तुम्ही साहेब त्याच्यावर साहेब काय गुन्हे आहेत दाखवा तरी, दाखवा दाखवा गुन्हे.
22 पर्यंतच्या गुन्ह्याचं 23 तारखेला माझ्याकडे दाखवा साहेब, असं नाही ते
साहेब हे काय
नाही नाही दाखवा ना गुन्हे तुम्ही.
नाही, असं कसं होतंय?
तुम्हाला शेवटी पर्याय नाही,
तुम्हाला साहेब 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 तुम्हाला
तुम्ही
राजकीय याच्या काय
वाटलं
राजकीय
तुम्हाला करावंच लागतं.
साहेब, तुम्हाला वाटलं तसं करून कसं चालेल
प्रेशर खाली वागताय हो. तुम्ही राजकीय प्रेशर खाली
साहेब याच्यात
साहेब?
वागताय बरोबर नाही.
तुम्हाला वाटलं असं कसं चालेल साहेब?
राजकीय काही नाही. दाखल झालेले काय मी आले आणि माझ्याकडे
साहेब साहेब तुम्हाला वाटलं
तुम्ही नाही केला
दाखल असलं नाही आहे.
तसं करून कसं चालेल साहेब?
जे माझ्याकडे दाखल आहेत अजून
नाही नाही, ही साहेब पद्धतच नाही. तुम्ही जी करताय ती पद्धतच चुकीची आहे.
नाही. नाही, याच्यात पॉलिटिकल असायचा साहेब काही संबंध नाही.
नाही नाही साहेब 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 प्रांत म्हणून तुम्हाला असं अशा पद्धतीने वागण्याचा अधिकार नाही.
त्या दाखल करून काय मी आले
हे
नाही नाही साहेब
आणि
दाखल नाही
साहेब साहेब नाही दाखवा ना मला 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 साहेब
माझ्याकडे दाखल झालेले नाही. 2 वर्ष त्याची सुनावणी
साहेब.
साहेब साहेब
दारूवाल्यांच्या एवढ्या केसेस आहेत, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी हद्दपार करता येतात दारूवाले.
चालू होती साहेब. कुठल्या माझ्याकडे ज्या ज्या दाखल आहेत, माझ्याकडे अजून 2 दाखल आहेत, 4 साधारणतः माझ्याकडे केसेस दाखल आहेत.
नाही पण अशा दारूच्या केसेस झालेले किती लोक आहेत,
कोणाला दाखल आहे? कोणाला दाखल आहे?
कुठल्या
किती लोक आहेत दारूचे?
कोणाला दाखल? आणि कोणा कोणाला दाखल आहे? आता कोणाला दाखल?
अजून एक परब नावाने एक आहे, चव्हाणची एक आहे, एक झाजम नावाची केस आहे, झाजम तो मयत आहे.
साहेब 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 आमचा साहेब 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 प्रांत साहेब
जेवढ्या माझ्याकडे दाखल आहेत त्याच्यात सुनावणी होईल, त्याच्यात निर्णयच होईल, त्याच्यात काय
तुम्ही हे बघा, आमची
आपण
ठेवण्याचा विषय नाही.
विनंती आहे, तुम्ही पार्शल वागू नका.
हा प्रांत तुम्ही एक ज्युडिशियल आहे.
तुम्ही ऐका, तुम्ही ऐका, एक एक मिनिट, माझं माझं बोलणं पूर्ण
साहेब वागायचा याच्यात विषय आपण याच्यात
चुकीचं आहे,
करा. बघा, आम्ही कलेक्टर
हा
चुकीचं आहे, चुकीचं आहे.
साहेबांकडे जातो, आम्ही ते आम्हाला न्याय देतात, लक्षात ठेवा.
नाही चालेल
तुम्ही प्रशासकीय अधिकारी बसल्यानंतर तुम्ही सगळ्यांच्या लक्षात ठेवा, तुम्ही कोणतरी तुम्ही सांगतो
नाही. याच्यात साहेब आपण जो म्हणतोय याच्यात पॉलिटिकल असण्याचा, ज्या दिवशी प्रस्ताव दाखल झाला, मला वाटतं 23 मध्ये हा प्रस्ताव दाखल झालाय.
नाही साहेब, ज्युडिशियल मध्ये आहात तुम्ही, ज्युडिशियल
नाही असू दे ना, पण काय गुन्हे आहेत ते साहेब?
त्याच्यात
मध्ये आम्ही बोलत नाही,
साहेब
नाहीच आहे,
पण साहेब तुम्ही ज्युडिशियल मध्ये
साहेब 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 काय साहेब
साहेब तो मला सांगा,
हलगर्जी करू नका.
अजिबात नाही करायचा विषय.
साहेब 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 केस मधले गुन्हे तरी सांगा,
पिळणकर साहेब, पिळणकर
काय
त्याचे गुन्हे तरी
हद्दपारीच्या
साहेब हे
सांगा,
कॅपॅसिटीचा आहे का तो?
असं
त्याचा आता नाही, त्या गुन्ह्यामधला त्याचा वावर सांगा.
त्या गुन्ह्याच्या ऑर्डरमध्ये पोलिसांनी दिलेल्या अहवालात गुन्हे नमूद आहेत, काय सांगा असं म्हणायचा विषय नाही.
काय त्यांनी मर्डर केली आहे? नाही नाही साहेब, कोणाला साहेब मर्डर केली आहे, कोणाची खंडणी घेतली आहे? ऐकाय सांग.
त्यांच्यावर दाखल गुन्हे आहेत का आदेशात आहेत आणि पोलिसांच्या रिपोर्टमध्ये आहेत, काय आहे ते मी सांगावं
नाही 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 साहेब, तो
नाही नाही
असं नाही आहे ना.
तपास
संदेश
हा.
नाही.
तुम्ही नंतर पालकमंत्री बोलले की सगळे सगळ्यांना संपवणार
असं
उद्या आम्हाला पण करा असं.
संपवणार, सगळ्या पक्षांना संपवणार.
नाही नाही, पॉलिटिकल इकडे काय नाही आहे.
आता नाही नाही, असं आहे का तर तुम्ही सांगा, त्यांचा विडा उचलला असेल तर, असा विडा उचलला तर सांगा ना आम्हाला.
त्याने सांगितलं साहेब, तो विषय असला अजिबात नाही. बाहेर कुठे काय राजकीय बोलणं आणि मी इथं करतोय असा अजिबात विषय नाही.
आम्ही सुद्धा आहे बघा.
आणि ते दाखल काय माझ्याकडे काल परवा होते, मी निर्णय घेतला असं नाही आहे.
नाही नाही साहेब, तुमच्या माहितीसाठी त्यांनी विधानसभेत 10 वर्ष काम केलंय, मी 6 विधान परिषद काम केलंय. शेवटी आयुध आहे सगळी. उद्या अधिवेशन चालू होतंय, नाही नाही, एक लक्षात ठेवा, अधिवेशन चालू होतंय ते तुम्ही वागताना नियमाला धरून वागा,
नाही नाही, त्याचा काही असा विषय नाही. तुम्ही हा नियमाला धरून
साहेब, पोलीस
सगळ्यांना सारखं वागा, तुम्ही पार्शल वागायचं नाही.
याच्यात नाही, याच्यात पार्शल
साहेब,
हा
असण्याचा
साहेब, नाही नाही
आहे
विषय काय आहे?
साहेब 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 आहे
तुम्ही पार्शल.
साहेब, तुम्ही आता ना, आता साहेब पोलीस, नाही नाही,
पक्षपातीपणा आहे साहेब, हे पक्षपातीपणा आहे. तुम्ही प्रांत म्हणून पक्ष साहेब नाही नाही साहेब, प्रांत म्हणून तुम्ही साहेब, प्रांत म्हणून
दाखल करून घेताना काय तू काय पार्शल दाखल काय माझ्या काळात नाही दाखल, पूर्वीपासून दाखल आहे.
दाखल पूर्वीचेच
सुनावण्या पूर्वी
साहेब,
आहे तो काय विषय नाही
24 मध्ये
प्रांत म्हणून तुम्ही पक्षपाती निर्णय घेतला,
हो, पण हद्दपारी करण्या एवढ्या
कुठला
तुम्ही पक्षपाती निर्णय घेतलाय साहेब.
कॅपॅसिटीचे नाही. मी सांगतो तुम्हाला, तुम्ही निर्णय
कसला
नाही नाही साहेब,
अगदी तातडीने घ्या
दाखल करून
निवडणुकीच्या काळात खांद्याला खांदा लावून तो काम करत होता, ह्याच तुम्हाला वेदना आहेत आणि म्हणून तुम्ही हे केलेलं आहे.
साहेब. नाही नाही साहेब, हद्दपारी करण्या एवढं काय त्याचं गंभीर नाही.
नाही नाही, मला तुम्ही त्याचे गुन्हे सांगा,
साहेब तसं असेल तर मग मला जानेवारी 24 मध्येच घ्यायला पाहिजे निर्णय, असं काय असेल तर.
ते घेतलं
घ्या ना तुम्ही निर्णय घ्या,
तुम्ही घ्या,
घेतला आता जानेवारी
तुम्ही निर्णय
तुम्हाला जेवढे घ्यायचे तेवढे
25.
साहेब, तुम्ही निर्णय काय ते घ्या, तुम्ही घ्या, तुमच्या अधिकार तुम्हाला निर्णय
घ्या, बघूया आपण, तुम्ही घ्या, तुम्हाला अजून नाही घ्यायचे तुम्ही घ्या,
नाही नाही, आपण
घ्यायचा
बघूया.
जो म्हणता असं काय राजकीय
निर्णय आला. हो साहेब,
अहो साहेब, आम्ही काय सत्तेत नव्हतो, बरीच वर्ष विरोधातच होतो, आम्हाला सगळ्या गोष्टी
नाही नाही, राजकीय निर्णय घ्यायचा तर पूर्वी घ्यायला पाहिजे साहेब.
राजकीय नाही का? राजकीय नाही.
माहिती आहेत आम्हाला. हा, तुम्ही असं
अनंत पिळणकरांचा राजकीय
नाही
समजू नका.
निर्णय घेतलेलाच नाही, याच्या पलीकडे काय तुम्ही काही म्हणा, तो
राजकीय निर्णय घेतला, तुम्ही पक्षपाती घेतला, प्रांत साहेब, हे
नाही नाही साहेब,
राजकीय निर्णय घेतला.
तुमच्या
साहेब, तुमच्या
राजकीय असं नसायला नाही आहे
पदाला शोभणार नाही.
संदेश आता साहेब तुम्ही ना, नाही नाही, ऐका तरी, तुम्ही पॉलिटिकल साहेब बेस नाही करता.
साहेब, राजकीय नाही आहे निर्णय मी घेतलेला.
आता सगळ्या जिल्ह्यामध्ये पोलीस पाटलांची भरती झाली ना, तर पोलीस पाटलांची भरती तुमच्याकडेच पार्शियल झाली नाही. आता कसं माहिती आहे की ज्याला लेखी परीक्षा आहेत त्यांनाच तोंडी परीक्षा जास्त मार्क भेटणार.
ते तेच झालं, यांच्याकडे काही ठिकाणी वेगळं झालं.
हा, त्यांच्याकडे लेखी परीक्षेत कमी आहेत,
मला वाटलं होतं
साहेब काय
सगळ्या पोलीस पाटलाच्या भरतीत सगळ्यात जास्त चूक तुमच्याकडे आहे, दोन्ही
तोंडी परीक्षा हा हो.
असेल तर आपण तक्रार हे असं नाही आहे साहेब.
तिन्ही ह्याच्यात. नाही नाही, तुम्ही सगळे
साहेब,
नाही नाही
पार्श्वपात झाले आहे ह्याच्यात.
साहेब साहेब तक्रार आहे आणि साहेब याबाबत आणि साहेब या बाबतीत बऱ्याच तक्रारी आहेत.
लेखी परीक्षेत ज्याला कमी मार्क आहे ना तो तुमच्याकडे सिलेक्ट झालेला आहे.
मी 2-3 केस बाबत तुमच्याशी बोललेलो पण आहे, त्यामुळे नाही नाही
नाही, ज्यांचं झालं नाही त्यांच्या तक्रार
नाही, आमची काही तुमच्याकडे मोठी नाही, तुमच्याकडे आमची मोठी अपेक्षा नाही, पण तुम्ही शासनाच्या ह्याच्यात काम करा.
तुम्ही साहेब शासनाचे सेवक आहात, तुम्ही कुठल्या राजकीय
आता साहेब तुम्ही जे नायब तहसीलदार तुम्ही ते होता तेव्हा पण काही लोक मुख्यमंत्री होते, तेव्हा पण आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यामुळे आम्हाला काही अपेक्षा नाही.
हा
पण योग्य काय असेल ना ते
नाही. आणि साहेब याच्यात
नाही साहेब, साहेब चुकीचं आहे
नाही, तुम्ही
पॉलिटिकल अजिबात
साहेब, तुमचं काम
नाही नाही, असं असं
नाही नाही
नाही, पक्षपाती काम
दिसतंय हे सरळ दिसतंय ना.
नाही नाही साहेब, नाही.
साहेब, तुमचं काम साहेब,
पोलीस पाटील
काय
तुमचं काम पक्षपाती दिसतंय,
म्हणजे साहेब
मध्ये 75% केसेस खोटे आहेत.
तुमचं साहेब काम पक्षपाती आहे
75%,
आपण
साहेब, तुमचं काम पक्षपाती आहे.
75%. बरं नाही नाही, लेखी परीक्षा कशाला घेतलात? घ्या आमदाराकडे यादीत घ्या.
हो
तुम्ही कशाला लेखी परीक्षा घेतलात?
असला विषयच नाही आहे साहेब, असा अजिबात नाही
नाही नाही नाही नाही
नाही, बाकी
आहे.
तुमच्या तीन
जिल्ह्यात झालं ना, बाकी दोन मतदारसंघात झालं लेखी परीक्षा झाली
नाही नाही,
विभागापैकी
दोन.
तक्रारी साहेब सगळीकडेच असतात, असं काय
नाही नाही, काटकर साहेब,
नाही साहेब, दोन विभागात झालं नाही, इथे झालंय.
नाही आहे साहेब.
तीन विभागापैकी तुमच्या विभागात जास्त
अजून kudal मध्ये नेमणुका दिलेल्या नाहीत
नाही नाही साहेब,
पार्शल आहे.
आपल्याकडं.
सगळ्या नाही. बरं जाऊन दे, आपण ह्या विरोधात आपल्या ते परीक्षा दोन चार
प्रांत साहेब तुमच्याबद्दल साहेब आम्हाला रिस्पेक्ट होता, पण हे अशा पद्धतीने
आणि नाही नाही
आठवडे लागेल, आपण काढूया लवकर, आपण
साहेब, अशा पद्धतीने तुम्ही वागाल तर
आम्ही काय ना,
दोघांच समोर काढूया.
चुकीचं आहे.
ठीक आहे, असेच धडाकेबाज निर्णय घ्या पिळणकरांसारखे, म्हणून पुष्पगुच्छ आणा.
नाही नाही, असं
काय
बाकी काय आमचा विषय नाही.
नाही, काय बोलणार
पुष्पगुच्छ द्यायचा काय विषय नाही साहेब.
दुसरा साहेब, असंच वाळूच्या संदर्भात जे चाललंय ना
नियोजन
सगळं झालं
ते तक्रारी कशाला करायला पाहिजे? आज तुमचा बावडा रस्ता बंद असते एवढी वाळू जातात 20-20 टनाच्या गाड्या, मोंढा चेकपोस्टवर रात्रीच्या गाड्या जातात. तुमचे काय करतात महसूलवाले?
तहसीलदारांनी आता पथकं लावले साहेब. माझे तहसील
तहसीलदारांचा कशाला, तुमच्या पण जबाबदारी आहेत
नाही, तुम्ही
काय काय
ना, पाठपुरावा करा.
पाठपुरावा केला पाहिजे ना, बघितलं पाहिजे.
आम्ही पकडायचं, मग पकडलं की तुम्ही म्हणणार आम्ही कायदा
गुन्हे घालून देणार
नाही, तुम्ही कशाला पकडायचं?
हातात घेतो.
तहसीलदारांनी सांगितलं ना,
सांगा, आम्ही पकडतो. मग किती गाड्या द्यायच्या, मग आम्ही द्यायच्या का पकडून?
तुम्ही ते करा ना.
आज
तुम्ही कशाला द्यायच्या,
नाही, टार्गेट दिलेलं आहे तर
कासारड्याची साहेब काय परिस्थिती आहे?
तुम्ही नाही द्यायच्या.
सांगा, टार्गेट आहे का वाळूवाल्यांना?
साहेब कासारड्याची परिस्थिती काय आहे?
नाही नाही, एक मिनिट, टार्गेट आहे ना वाळूचं टार्गेट आहे का?
असलं काय टार्गेट वगैरे कशासाठी असेल?
नाही ना, असं तर सांगा तर टार्गेट बाबा, काय त्यांना टार्गेट दिलेलं असेल तर असं
साहेब असं काही नाही, आपल्याला माहित आहे. तुम्ही काय मला नवीन नाही आहे.
साहेब तुम्ही तुमची साहेब त्याच्यामध्ये तुमची प्रतिमा जी आहे ती चुकीची होती. तुम्ही अशा पद्धतीने खरोखर कृपा करून असं वागू नका, हे चुकीचं आहे.
याच्यात साहेब पॉलिटिकल अजिबात काही नाही. अहो नाही याच्यात पॉलिटिकल
तुम्ही पिळणकरांची हद्दपारी ही चुकीची आहे साहेब.
नाही, 100% चुकीची, 100%.
तुम्ही गुन्हे काढा त्याचे, काढा तरी मला दाखवा.
काय मला सांगा ना त्याचा विषय काय?
तुम्ही ज्या कायद्यात तुम्ही गुन्हे हद्दपारी केली ना
त्याने ह्यांच्याबरोबर आमच्याबरोबर काम केला गुन्हा आहे का त्याचा?
किती दिले ना
साहेब, साहेब साहेब आई साहेब
नाही नाही, तुमच्याकडे काम केलं म्हणून करण्याचा काही विषय नाही.
आणि पर्सनल गुन्हे आहेत.
साहेब साहेब, एक दिवस माणूस घराच्या बाहेर राहिलाय, एक वर्ष तुम्ही घराच्या बाहेर का राहण्याचा त्याला अधिकार जिल्हे तुम्ही निर्णय दिलाय हद्दपारीचा, हे काय कितपत योग्य आहे साहेब?
पर्सनलच गुन्हा आहे, पॉलिटिकल नाहीच आहे. बरोबर.
काय गुन्हे, काय इन्व्हॉल्वमेंट आहे त्याची, काय सांगा मला?
ते गुन्हे सगळे वैयक्तिकच आहेत, पॉलिटिकल गुन्ह्यांचा विषयच नाही त्याच्यात.
नाही काय काय आहे काय नाही नाही काय काय गुन्ह्यामध्ये, काय गुन्ह्यामध्ये आहे काढा मग बाकीचे सगळे रेकॉर्ड काढा सगळे गुन्हेगारांचे.
नाही नाही, वैयक्तिकच आहेत ना.
त्याची व्यक्तीच्या भांडणाचं तेवढीच, बाकी काय नाही.
आता
एवढी बाकी काय आहे त्याचा विषय? बाबा समाजाला त्रास आहे कोणाला आहे?
व्यक्तिगत भांडणं असतातच ना.
पॉलिटिकल नाहीच आहे त्याच्यात साहेब.
मग अशा किती केसेस आहेत?
नाही नाही साहेब, तो माझ्या खांद्याला खांदा लावून काम केला म्हणून त्याला तुम्ही हद्दपार केलं, हा माझा आरोप आहे.
नाही आहे हो, असं नाही आहे. कुणाच्या खांद्याला ते जर असेल तर मग इलेक्शनच्या अगोदर काय करायला पाहिजे?
नाही नाही माझा नाही ते तुम्ही
जर कारवाई करायची
इलेक्शनच्या अगोदर तुम्हाला तेवढा दबाव नाही होता,
करा. हो साहेब तुम्ही करा ना, नाही नाही करा तुम्ही
असं नसतंय साहेब, दबाव असा विषय नाही आहे याच्यात.
दबाव नाही होता हो.
साहेब, तुमचे अधिकार आहेत, तुम्ही करा. तुम्ही प्रांत जात ना, कार्यकारी दंडाधिकारी आहात, तुम्ही काही निर्णय करू शकता, करा ना तुम्ही.
काही कसं घेतील साहेब, काही नाही
तो पिळणकरांच्या बाबतीत माझं म्हणणं आहे, तुम्ही चुकीचा निर्णय केलेला आहे, पक्षपाती निर्णय केलेला आहे आणि अशा पद्धतीने तुमचा कारभार असेल तर चुकीचा आहे.
हो, तोच सांगते.
नाही, पक्षपाती असं नाही.
आम्हाला निदर्शनं करावी लागतील, इथं बसावं लागेल, आंदोलन करावं लागेल तुमच्या विरोधामध्ये, कारण तुम्ही प्रांत आहात.
याच्यात काय, याच्यात पक्षपाती
नाही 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 सांगा
हो, आता
असण्याचा विषय नाही.
नाही
हायवेवर इतके चिखल उघडला अधिकाऱ्यावर, एवढ्या तुमच्या डेप्युटी इंजिनियरवर, ते काय झालं हो?
त्याच्या केशीचं काय आलं, गेली हद्दपारी.
सांगा तरी तुम्ही इथे समोर इतके जग जाहीर झालं ना ते.
आता माझ्याकडे ज्या हद्दपारी दाखल आहेत त्यांचे सगळ्याच काय मी नाही शोधत बसलो, ज्या माझ्याकडे दाखल आहेत त्याच्यातले माझे निर्णय आहेत ना.
नाही नाही हद्दपारी नाही ना सांगतो. हो साहेब, सरकार आम्ही पण चालवलो, असं काय पोलिसाकडे कुठची द्यायची केस, ती तुमच्याकडे कुठची पाठवायची, हे सगळं माहित आहे का आम्हाला? तसं सांगू नका तुम्ही. तुम्ही जो निर्णय घेतला हा पक्षपाती आहे, हा चुकीचा आहे आणि जाणून बुजून तुम्ही केलेलं काम आहे.
नाही ना, पक्षपाती असणार नाही असं
तुम्ही प्राण म्हणून तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, विचारा मनाला, परमेश्वराकडे उभे राहा 2 मिनिटं आणि स्वतःच्या मनाला विचारा.
साहेब. मी स्वतःच निर्णय घेतलेला आहे, मी स्वतःच निर्णय घेतलेला आहे, मी स्वतःच त्याच्यातला निर्णय, त्याच्यात पॉलिटिकल असण्याचं साहेब काही
हे बघा, लक्षात घ्या, हे बघा,
चला
नाही.
हे बघा चुकीच्या साहेब
तुम्ही हा गैरसमज आहे, पॉलिटिकल असण्याचा.
नाही, ते वाळूचं
साहेब
या तरी साहेब, या साहेब, तुम्ही ज्युडिशियल आहात, लोकांच्या अपेक्षा.
साहेब नाही निर्णय असा पॉलिटिकल
नाही निर्णय असंच आहे, नाही असं नाही, हा चुकीचा आहे साहेब, हे चुकीचं आहे, नको घेऊ तू बुके.
ये इकडे ना.
आता सगळं पटणारच नाही घेतात ते.
द्या निवेदन द्या मला.
नाही नाही चे तालुकाध्यक्ष आनंद पिळणकर यांच्यावर हद्दपारीची कारवाई ही त्या ठिकाणी प्रांताधिकारी साहेबांकडनं झाली. हा निर्णय पूर्णतः पक्षपाती आहे, चुकीचा आहे आणि विरोधात पक्षातील लोकांना संपवण्याचा या अशा प्रशासनाच्या मार्फत हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न त्या ठिकाणी हाणून पाडण्याचा आमचा प्रयत्न त्या ठिकाणी काम आहे. आम्ही याबाबत निषेध करणार आहोत, केलेला आहे. प्रांतसाहेबांची त्यानिमित्तानं भेट घेतली आणि त्याचबरोबर न्यायालयीन स्तरावरची सुद्धा लढाई ही आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. पण अशा पद्धतीनं एखाद्या अनंत पिळर्णकर सारख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी राजकीय त्रास देणं, हेतू ठेवून त्या ठिकाणी राजकीय हेतून प्रेरित होऊन काम करणं हे चुकीचं आहे. आणि म्हणून मी प्रांत साहेबांना त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं शिष्टमंडळ भेटलो. वैभव नाईक असतील, राजन तेली असतील, सतीश सावंत असतील, आम्ही त्यांनी त्या ठिकाणी तुम्ही जो घेतलेला निर्णय चुकीचा आहे हे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आमचा या बाबतीत शिवसेनेचा प्रचंड विरोध यासाठी या भूमिकेला आहे.
भेट झाली, काय चर्चा झाली आणि प्रांतांची जी आजची भूमिका होती ती त्याबद्दल आपली भूमिका?
आपल्या समोरच आता चर्चा केली, जे संदेश पारकर बोलले तीच, विरोधकांना संपवण्यासाठी आपल्या सत्तेचा वापर करायचा. यापूर्वी असं कधीही झालं नव्हतं, ते आता सुरू झालेलं आहे. परंतु विरोधी जे लोक आहेत आणि शेवटी इथली जनता आहे हे लक्षात आणून देईल या सगळ्या गोष्टी केल्यानंतर. परवाच पालकमंत्री काहीतरी सावंतवाडीत जाऊन बरगळले, पक्षातून घाण गेली. घाण कोण आहे हे आता लोकांना समजेल हळूहळू. लोकांना पण ह्या सगळ्या गोष्टीचा आता हळूहळू समज सुरू झालाय की कुठल्या धंद्या व्यावसायिकांना कसा त्रास होतो, काय काय त्रास होतो, हे आता हळूहळू सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून लोकांच्या समोर निश्चितपणे पोहोचतील. जसं आता वाळूच्या बाबतीत आता वैभव नाईक बोलले की मग त्यांना कुठली हे आहे, आमचं म्हणणं रितसर त्यांना द्या, तुम्ही त्याची लायसन द्या, लायसन त्यांना परवाने द्या. पण आज कशा प्रकारचं काम या सगळ्या गोष्टी सुरू आहे त्यात लोक बघतायत, लोक तुलना करतायत की पालकमंत्री रवींद्र चव्हाण पण होते, कोणाला त्रास नव्हता. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा जो त्रास आज होतोय त्याला प्रतिउत्तर म्हणून आम्ही या ठिकाणी भेटलोय. पिळर्णकरांच्या पाठीमागे पूर्णपणे खंबीरपणे उभं राहणार आणि अशा प्रकारची दादागिरी कोणाची चालायला देणार नाही. आणि म्हणूनच पुन्हा सांगतो की शेवटी जिल्ह्यात घाण कोण आहे हे लवकरच सर्वसामान्य लोकांच्या लक्षात येईल. अरे अनेक गोष्टी हे तुमच्या समोर या ठिकाणी पुराव्यानिशी आणतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.